हाय, मी विशाखा. विशाखा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथी जास्त दिवस ताजीतवानी राहण्यासाठी किचन टिप्स. टिप नंबर 1, सगळ्यात पहिल्यांदा मेथीची जुडी मोकळी करून आपण नेहमीप्रमाणे ती निवडतो त्याचप्रमाणे देठ काढून निवडून घ्यायची. भाजी निवडताना त्यातील पिवळी पडलेली किंवा ओलसर झालेली पाने व्यवस्थित काढून टाकायची. टीप नंबर 2, पाने जास्त ओलसर असतील तर निवडल्यावर ती सुती कापडावर किंवा कागदावर पसरून योग्य पद्धतीने वाळवायला हवीत, कारण एक जरी ओलसर पान त्यात गेले तर आजूबाजूची सगळी पाने ओली होतात आणि भाजी सडते. टीप नंबर 3, मग ही निवडलेली मेथी एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायची, जेणेकरून तिला बाहेरची हवा लागणार नाही. टीप नंबर 4, स्वच्छ कोरडा केलेला हवाबंद डबा घेऊन त्यामध्ये खाली टिश्यू पेपर घालायचा आणि त्यामध्ये मेथी ठेवायची. टीप नंबर 5, मध्यभागी पुन्हा टिश्यू पेपर घालून पुन्हा त्यावर मेथी घालायची. असे 2 ते 3 लेअर करायचे आणि डब्याचे झाकण घट्ट बंद करून डबा फ्रीजमध्ये ठेवायचा. टीप नंबर 6, अशा प्रकारे मेथी ठेवली की ती 8 ते 10 दिवस चांगली टिकते. 3 ते 4 दिवसांनी एकदा डबा उघडून टिश्यू पेपर ओलसर झाला असेल तर तो बदलायचा. ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा.